जुन्नर तालुक्यातील कांदळी हे गाव. या कांदळी गावामध्ये एक मराठी युवक गुळाचा कारखाना चालवतोय. स्वच्छता, पारदर्शक कारभार, ऊसाला चांगला बाजारभाव, तयार होणाऱ्या गुळाला प्रचंड मागणी. कशा पद्धतीनं गुळ बनवला जातो, त्याची स्वच्छता कशी राखली जाते, त्याचं वजन नेमकं किती असतं, याबाबतची सविस्तर माहिती समक्ष या कारखान्यावर जाऊन घेतलेली आहे. याबाबतचा खास ground report. Bureau report, Vighnahar Times, Vadgaon Kandali.
इथं ज्यूस येतं, पाईपने पाणी येतं, इथं हायड्रंट आहे, त्याच्यामध्ये हे ज्यूस आहे. आता ही क्लिनिंग चालू आहे. आता दिवसभराचं झाले काढून, आता ते साफसफाई करतात. खालच्या टाकीतून, आता खालच्या टाकीतून ज्यूस ह्या टाकीमध्ये येतो.
याच्यामध्ये काय करतो आपण? अच्छा.
मग ह्या टाकीतून आल्यावरती ह्या टाकी खालच्या ज्यूस टँक मधनं फिल्टर करून ज्यूस ह्या टँक मध्ये येतो. मग ह्या टँक मधनं ज्यूस ह्या टँक मध्ये घेतला जातो. मग यानंतर याच्यामध्ये याच्यामधल्या मळी वगैरे काय असते ती या वायफरच्या पद्धती याने मदतीने याच्यामध्ये काढली जाते. ती मळी आपण स्टोअर पण करू शकतो. आणि त्यानंतर सेकंड स्टेजला याच्यामधले ज्यूस, याच्यातली मळी काढल्यानंतर ह्या स्टेजला येतो. मग इथे पण तो बॉईल केला जातो. त्यानंतर फायनल स्टेजला हा ऊसाचा रसच आहे, उकळतोय तो.
बरं.
हा, त्याच्यानंतर मग त्या ह्या यातली ह्यामधला ज्यूस आपण फायनल स्टेजला इथे घेतो. मग इथे याच्यामधली मळी वगैरे सगळी काढली जाते. असं याच्यामध्ये ऊसाचा रस आहे, बॉईल होतोय तो.
याच्यामध्ये काय आहे टाकीमध्ये? अच्छा.
हम्म नंतर फायनल स्टेजला इथे लास्ट स्टेज इथे इथे ऊस तयार, गुळ काकवी इथेच तयार होते.
काकवी कुठे तयार होते? काकवी ही काकवीच आहे का मग?
हा, ही ही काकवीची पण स्टेज नाही अजून. काकवीची स्टेज यायला अजून खूप टाइम आहे. आता टेम्परेचर नाईन्टी टू वरती आहे. ज्यावेळेस नाईन्टी नाईन शंभरला टेम्परेचर जातं त्यावेळेस ही काकवीमध्ये तयार होतो. म्हणजे काकवीच्या स्टेज नंतर मग एकशे दहा एकशे पंधरा स्टेजला टेम्परेचरला गेलं की मग त्यानंतर गुळ तयार होतो. मग तो आता तो लिक्विड स्टेजमध्ये एकशे दहाच्या पुढच्या टेम्परेचरला तो सॉलिड स्टेजमध्ये येतो. आणि ज्यावेळेस इथे बॅच तयार होते त्यावेळेस तिथे मध्ये कॉक आहे, तो कॉक चालू.
दररोजचा ऊस किती क्रश करता
ऊस क्रश आपण दहा पंधरा टन करतो रोजचा.
दररोज?
हा, आता एकच सेटअप चालू आहे. ज्यावेळेस तिकडचं क्लिनिंग असतं त्यावेळेस आपण इकडचं वापरतो.
तो कोणाच्या मालकीचा?
असं हा हा संकेत बडे यांच्या मालकीचा गुळाचा.
गुळाचा कारखाना हा कोणाच्या मालकीचा आहे? संकेत पूर्ण नाव काय?
संकेत संजय बडे.
अच्छा. कधीपासून सुरू केलेलं आहे?
अं, दीड वर्ष झाले.
कसा प्रतिसाद आहे?
खूप छान प्रसिद्ध असे. आमच्या महिना महिना ऑर्डर पेंडिंगला आहे. खूप छान प्रसिद्ध.
आणि ऊस कसा उपलब्ध करता?
ऊस आम्ही डिरेक्ट शेतकऱ्यांकडूनच ऊस घेतो विकत. असं ऊसाचा रेट त्यांच्या रिकव्हरीनुसार आपलं एक मशीन आहे, रिकव्हरी आपण चेक करतो.
काय भाव घेता?
सत्तावीसशे पासून तीन हजार एकतीसशे पर्यंत आपण शेतकऱ्यांना भाव दिलेत. असं
किती महिन्याचा ऊस तोडता असं काय?
ऊस तरी आपल्याला साधारण ते एक वर्षाचा ऊस लागतो, बारा महिन्याच्या पुढचा.
बाजारभाव काय देता?
बारा बाजारभाव रिकव्हरी प्रमाणाचा आणि पेमेंट पण आपण पंधरा दिवस पंधरा दिवस दोन टप्प्यामध्ये पेमेंट क्लिअर करतो.
कमीत कमी आणि जास्तीत जास्त बाजारभाव काय देता?
कमीत कमी सत्तावीसशे आणि जास्तीत जास्त एकतीसशे पर्यंत बाजारभाव देतो.
आता हा गुळाचा कारखाना बारा महिने सुरू,
हो, बाराही महिने सुरू. अं, जरा उसाळ्यामुळे पावसाळ्यामध्ये जरा प्रॉब्लेम येतो ऊसाचा, तर आपण आधीच ऊस स्टोअर करू शकतो. पूर्ण पॅक बंद असल्यामुळे आपण आतमध्ये आपली प्रोसेस चालते, काही प्रॉब्लेम येत नाही.
तो मार्केटिंग कसं करता?
मार्केटिंग ऑलरेडी गुळ आता आपला नाशिक जिल्ह्यात जातो, सातारा, सांगली, मुंबई, पुणे सगळीकडे जातो.
म्हणजे गुळ कुठे कुठे विक्री करता?
लास्ट वीक मध्ये तर आपले सॅम्पल अंदमान निकोबार, स्पेन आणि दुबईला पण गेलेले आहेत.
हा व्यवसाय परवडतो?
हो, परवडतो, छान प्रतिसाद.
आता मला सांगा, गुळ एवढा सेल होतो का?
हो, आमच्या महिना महिना ऑर्डर पेंडिंगला आहेत, आमच्याकडे माल शिल्लक नाही राहत. आणि मेन म्हणजे आपलं हे की आपण टोटल नॅचरल पद्धतीने बनवतो. एक पर्सेंट पण आपण कलर, केमिकल, ऍसिड, हायड्रो काय यूज नाही करत, टोटल नॅचरल पद्धतीने. आणि ह्या गुळाचा तुम्ही चहा वगैरे पण बनवू शकताय, डायबिटीज वाल्यांना पण चालू शकतो, लहान मुलांसाठी पण खूप छान आहे.
म्हणजे आयुर्वेदिक आयुर्वेदिक गुळ नैसर्गिक शेतीपासून बनवलेला, ऊसापासून
आपण यात टोटल आयुर्वेदिक गुळ आहे. आपण काय हो, नैसर्गिक शेती नाही म्हणजे असं टोटल आजकाल नैसर्गिक शेती नाहीच आहे, भरपूर प्रकारचे रसायन वापरले जातातच. पण ऊस आपण शेतकऱ्याकडनंच घेतो.
ऊसाला खतं वापरत असतील, परंतु गुळ बनवायला किंवा काकवी बनवायला कुठलंही केमिकल वापरत नाही.
हो, गुळामध्ये काय आपण यूज नाही करत, कुठलंच केमिकल आपण वापरत नाही, कुठलंच नाही.
चला आपण पुढची प्रक्रिया पाहू.
ठीक आहे. ज्यावेळेस ऊस तयार होतो, बॅच तयार होते ना, गुळ सॉलिड स्टेज मध्ये ना, त्यावेळेस तिथे खाली कॉक आहे, तो कॉक चालू करतो आपण. नंतर मग खाली पाईपने खाली बॅच येते, मग आपण हवं तसं ट्रॉलीमध्ये घेऊन मोल्ड मध्ये फिल करतो. ज्यावेळेस वरती कढईमध्ये गुळ तयार होतो त्यावेळेस आपण कॉक चालू करून या पाईपने गुळ खाली येतो. मग या ट्रॉलीमध्ये आपण घेतो तो, मग त्याच्या पुढची प्रोसेस ट्रॉलीकडे घेऊन तो व्यवस्थित मिक्स केला जातो गुळ. मग त्यानंतर आपल्याला हवं तसं आपण मोल्ड मध्ये फिल करतो. जर आपल्याला डीप बनवायचे असेल तर डीप, क्यूब बनवायचे असेल तर क्यूब, असं या.
असं हे असं स्क्वेअर वडीमध्ये बनवले आहे. खोल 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 असं हे. आणि हे हे पावशेरचे मग आहे, हे एक किलोचे मग मध्ये असं असं
असं वजन कुठे करता?
वजन आपल्या क- वजन काट्यावरती, ज्यावेळेस पॅकिंग करायची त्यावेळेस आपण काट्यावरती वजन करतो.
तर तुम्ही पॅक केले, किती वजनाचं आहे?
हे एक किलोचं, हे एक किलोचं आहे, हे पावशेरचं आहे.
आणि त्या प्लास्टिकच्या डब्याचे वजन किती आहे?
डब्याचं वजन ऐंशी ग्राम.
चेक करायचं घ्या बरं, एक एक किलो भरते का बघू.
हम्म
एक किलो ऐंशी ग्रॅम भरायला पाहिजे ना,
हम्म आणि जो मार्केटमध्ये आपल्याला गुळ भेटतो ना एक किलोचा, तो कधीच प्रॉपर एक किलो नसतो. एक किलो एकशे सदोतीस.
एवढा आहे तो.
हो.
आता आपण जे पॅक केलेला आहे हा गुळ किती आहे?
हम्म हा एक किलोचा आहे.
किती किलोचा आहे? करा चेक बरं.
घ्या, एक किलो, एक किलो तीस ग्राम.
अच्छा, एक किलो अडतीस ग्रॅम आहे.
हम्म
म्हणजे वजनामध्ये तर काही चिंतेचा प्रश्न नाही.
वजनामध्ये काहीच नाही.
आता तुम्ही जे भांडं दाखवलं त्याचं वजन किती आहे?
हम्म त्याचं वजन ऐंशी ग्राम.
आहे का भांडं रिकामं? की भांड्याचं वजन किती आहे?
हे रिकामं भांड, याचं वजन ऐंशी ग्राम. आता आपण त्याच्या आतमध्ये तो कागद टाकलाय ना,
त्याच्यामुळे शहाऐंशी ग्रॅम, सहा ग्रॅमचं ठीक आहे, काय ते गुळाचं पण हे असते.
शहाऐंशी ग्राम. हो. हम्म हम्म
आता हे बाकीच्या मशिनरी कसल्या आहेत?
ही आपली व्हॅक्युम पॅकिंगची मशीन आहे. ज्या ज्यावेळेस आपण वडीला पिशवी घालतो त्यावेळेस ती वडी आपण ह्या मशीन मधनं सोडतो. ती टाईट टाईट फिट पॅकिंग होते.
ही मशीन कसली?
ही मशीन आपली बरणीच्या कॅपची मशीन आहे, म्हणजे बरणीची सिलिंगची मशीन आहे.
अच्छा,
ही स्टिकरची, हे पॅकिंग.
बरं, पॅकिंग ते कुठल्या नावाने गुळ विक्री करतात?
श्री सुदन गुळ उद्योग, श्री सुदन गुळ उद्योग.
कुठल्या नावाने? श्री सुदन गुळ उद्योग.
हम्म
तर मला सांगा, तुम्ही जे मगाशी म्हणाले ऊस आपण उपलब्ध करतो, साधारण तीन हजारापर्यंत बाजारभाव देतो, त्यापेक्षा जास्त देतो.
हम्म हो.
ऊस उपलब्ध होतो कुठून?
हा, शेतकऱ्याकडनं जवळपासचे प्लॉट आपण जाऊन पाहतो किंवा शेतकरी ते ऊस आणून देतात. आपल्याकडे रिकव्हरीचं मशीन आहे, आपण चेक करतो आणि त्यानुसार देतो रेट, तर त्यानुसार रेट ठरत.
इथं लोक काही लोकल पण घ्यायला येत असतील ना?
हो, लोकल लोक पण येतात खूप. इव्हन लोकल तर सोडा, जुन्नर ओतूर किती लांब लांबचे तिकडनं पण लोक एक दोन गुळासाठी आपल्या इथे येतात. एवढा छान रिस्पॉन्स आहे.
मग इथे जर लोक गुळ घ्यायला आले त्यांना आपण काय भाव देतो?
हम्म तर त्यांना आपण आपले जे होलसेलचे रेट आहेत ना, एक टनाचे रेट, त्या रेटनेच आपण त्यांना देतो. एवढ्या लांब ते आपल्याकडे घ्यायला तर त्यांना त्याच रेटने देतो असं.
म्हणजे समजा एखाद्या दुकानदाराकडे तुम्ही गुळ विक्री केला, त्यांना काय भाव विकता?
हा, दुकानदारांना आपण पंचावन्न रुपये, साठ रुपये, पंचावन्न रुपये आपल्या टनाचा भाव आहे त्यांना.
मग तिथं ग्राहकांना तिथे ग्राहकांना ते जास्त पैसे घेतात, तुम्ही इथे कसा किलो देता?
हो, ते दहा वीस रुपये आपण इथे त्यांना पंचावन्न रुपये किलोने देतो. पाच किलोच्या पुढे घेतला तर पंचावन्न रुपये किलो.
दररोज किती सरासरी सेल होतो
दर रोज तरी दहा पंधरा हजारचा सेल होतो.
दररोजचा?
हो.
आता हे सगळे लोक कामाला आहेत, किती लोक आहेत?
हम्म आता एकच सेटअप चालू आहे आता, नऊ लोक आहेत कामाला. एक पगार अं, नाही, महिन्यावरती, कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर.
त्यांना पगार उचल असते का कसं कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर? कोणाची काही तक्रार नाही?
नाही काही.
इथे स्वच्छता कशी राखतात?
स्वच्छता तुम्ही स्वतःच पाहू शकते. <laughs> क्लीननेसची तर आपण खूप काळजी घेतो.
नाही, स्वच्छता आहे सगळं.
हा, क्लीननेसची तर आपण खूप अ, काळजी घेतोय. रोजचं रोज आपलं क्लिनिंग असतं, क्रशर, रोजच्या टाक्या वगैरे, रोजचं रोज क्लिनिंग असतं. आणि क्लिनिंग करावंच लागणार, कारण की र- ऊसाचा रस दोन मिनिटामध्येच तो काळा पडतो, नंतर तो खराब होणार, वास येतोच. आपलं रोजचं रोज क्लिनिंग असं.
आता आपण जो गूळ तयार करतो याचं लाईफ किती, म्हणजे एक्सपायरी?
हम्म. याचं लाईफ याचं लाईफ ना कमीत कमी सहा महिने ते नऊ महिन्यापर्यंत लाईफ आहे. जर याला जर हवा लागली नाही, पाणी लागलं नाही, तर ते क- वर्षभर पण टिकतं नॅचरल, त्याच्यामध्ये काही कसल्या प्रकारची भेसळ नाहीये.
नाही, याच्यामध्ये आपण जसं एखादी गोळी बनवतो, कंपनी गोळ्या बनवतात किंवा वेगवेगळ्या काय औषधं बनवतात, त्याला एक वर्षानंतर एक्सपायरी असते.
हम्म. हा. हम्म हम्म. हो हो, असते.
तसं याला किती दिवसाची?
गुळ गुळाला पण आहे. गुळ गुळाला जर हवा लागलं, पाणी लागलं तर तो खराब होतो. तसं त्याला एक्सपायरी सहा महिन्याची आहे.
सरकारचं एक सर्टिफिकेट असेल ना बाबा, सहा महिने, आठ महिने.
हो, सहा महिने, नऊ महिने आहे. हो.